चलो भाई.
शांतीपूर्वक निषेध जाहीर करायची होती, तर म्हणून आपण शांतीपूर्वक केले आहे. पण जे कोल्हापूरमध्ये विशालगड फोर्टजवळ जे एन्क्रोचमेंटसाठी एवढं दंगसारखं सिच्युएशन झाली होती, त्याच्यासाठी आम्हाला हे तुम्हाला निवेदन द्यायचं होतं, निवेदन द्यायचं होतं की त्या लोकांवर पहिला तर मकोका जाहीर व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर IPC 153Aची पण धारा त्यांचे वर लागलीच पाहिजे, मला असं वाटतंय की कारण हो, अँटी टेररिस्ट कायदा पण त्यांच्या मागे लागलाच पाहिजे मला असं वाटतं.
नवीन काय झालं आपलं BNS.
तर त्याचंच तुम्हाला निवेदन द्यायचं होतं फक्त, की कारण महाराष्ट्राला असं दंगेसारखं आपल्याला माहोल क्रिएट नाही करायचं आहे. महाराष्ट्राची भूमी आणि महाराष्ट्राचे लोक हरगीज असं माहोल बर्दाश्त करणार नाही आहे. आम्हाला पण सगळं कळतं आहे की हा एक पॉलिटिकल एजेंडा क्रिएट केलं जात आहे. तर आम्हाला महाराष्ट्राच्या यूथला आणि महाराष्ट्राच्या लोकांना असं पॉलिटिकल एजेंडा नको आहे आणि डेव्हलपमेंटवर बात बोलणं झालं तर जास्त चांगलं होईल. तर आपल्याला फक्त हे निवेदन द्यायचं होतं.
सर.
ताई, काय सांगणार, आज विशालगडच्या प्रकरणावरती आज सायलेंट मोर्चाही काढण्यात आला मुंब्रा पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि मेमोरंडमही देण्यात आला, काय सांगणार?
आज खूप मोठा दिवस आहे आशुरेचा, तर आपण खूप चांगली पद्धतीने ऑर्गनाइज्ड शांतीपूर्वक निषेध जाहीर केला. ACP sir होते, त्यांना आम्ही मेमोरँडम दिला, कारण की तिथे विशालगडमध्ये जे हिंसापूर्वक घटना झाली आहे त्याचा निषेध जाहीर केला, कारण की तिथे जे मॅटर आहे ऑलरेडी कोर्टमध्ये आहे आणि विशालगड जे फोर्ट आहे ना, that is already in archaeological department. तर लोकांचं तिथे जाऊन तोडफोड करण्याचं काय विषयच नव्हता. हां, आपण देश आपल्या कॉन्स्टिट्यूशनवर, आपला देश कॉन्स्टिट्यूशनवर चालणार आहे की लोकांच्या मनवर चालणार आहे? देशात किती काय गडबड होत आहे आणि दररोज काय नाही क्राईम होत आहे, तर लोक स्वतःच तलवार घेऊन स्वतःचा इन्साफ करायला जात आहे का? हां, स्वतःचा इन्साफ करायला आपल्याला स्वतःला जाणार आहे का? नाही ना. तर मग कोर्ट आणि लॉ कशाला आहे? मला असं वाटतं की लोकसभामध्ये सरकारला चांगला रिस्पॉन्स नाही भेटला आहे महाराष्ट्रावरून, तर त्यांचे हा एक वोट पॉलरायझेशन टॅक्टिक आहे. This is very political. पण कुठलीही आणि कोणतीही धार्मिक जे स्थान आहे, कुठलेही जे मस्जिद, मंदिर, गुरुद्वारा, चर्च, तिथे तुम्हाला जाऊन राजनीती करण्याची काय गरज आहे? लोकांनी तुम्हाला दाखवलं लोकसभा इलेक्शनमध्ये की लोकांना अशी घाणेरडी राजकारण नको आहे, तरी पण तुम्हाला सुचत नाही आहे. अरे डेव्हलपमेंटवर काय काम करा ना. आणि सरकारने स्टेटमेंट दिलं आहे की इलिगल एन्क्रोचमेंटवर आम्ही कारवाई करू, पण मला सरकारला विचारायचं, माझा हा प्रश्न आहे की ज्या लोकांनी तिथे दंगे ऑलमोस्ट केलेले त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे? कारण त्यांच्यावर तुम्ही मकोका जाहीर करणार आहे ना, आणि त्यांच्यावर तुम्ही IPC 153 anti terrorist act पण त्यांच्यावर लागणार आहे ना. कारण की कोणी सरकारला काय पण कधी प्रश्न विचार करत आहे तर त्यांच्या मागे तर तुम्ही अँटी टेररिस्ट लॉ लावतात ना, मग यांच्यावर पण मोठी कारवाई होणार आहे ना. That is, if that is illegal, you do abide by the law. Lower जसं लिहिलं आहे तसं तुम्ही इलिगल बांधकामावर तुम्हाला जे करायचं, पण ते पोलीस आणि प्रशासनाचं काम आहे, लोकांचं काम नाही आहे. लोक तिथे जाऊन तोडफोड नाही करू शकते. लोकांची बिझनेसच्या तिथे लॉस झाला आहे, त्यांची दुकान तुटली आहे आणि ओव्हरऑल माहोल किती भयभीत झाला आहे. मग असं नको आहे महाराष्ट्राला, महाराष्ट्राची जनताला असं नको आहे.
मॅडम, आज मेमोरेंडम देणार, काय काय सांगण्यात आलं?
Sir, of course we are demanding for the arrest of Sambhaji Raje, ज्यांचे नेतृत्वावर आंदोलन बाहेर निघाला होता. आता तो बॅक ऑफ करत आहे की मी माझे लोकांच्या काय हात नाही आहे, तर एवढे लोक तिथे कसं पोहोचले? आणि डिपार्टमेंट काय करत होता? झोपला होता का? डिपार्टमेंटची काय जबाबदारी नाही? एवढे लोक डिपार्टमेंटच्या समोर तिथे गेले, तोडफोड केले आणि डिपार्टमेंट कुठे होता? Without permission how did they do all that?
आज हम हिंदी में, आज हम लोग आए थे मुंब्रा पुलिस स्टेशन में एक मेमोरेंडम देने के लिए। हमारी आज पूरी टीम, मर्जिया शानू पठान, नाजिम भाई, इमरान भाई, हम लोग सब मिलके हमारे पूरे लोगों के साथ आज एक शांतिपूर्वक हमने एक पीसफुल मार्च किया है, आंदोलन किया है और मुंब्रा पुलिस स्टेशन में एक मेमोरेंडम दिया है कि हमारे आज सेंटिमेंट्स हर्ट हुए हैं। जो कुछ भी कोल्हापुर में हुआ है हादसा, उसको लेके हमारे सेंटिमेंट हर्ट्स हुए। हमारे प्रशासन से यही सवाल है कि जिस तरीके से आप मुसलमानों के घरों पर आप बुलडोज़र चलाते हैं, क्या वहाँ पर जितने लोगों ने आज वहाँ पर दंगाई करने की कोशिश की है, क्या उनके घरों पर भी आप बुलडोज़र चलाएंगे? हमें ये देखना है और कितने लोगों को अरेस्ट करते हैं और कितने लोगों पर मकोका, जैसा बताया गया कि कितने लोगों पर मकोका लगाते हैं। यही हमारी प्रशासन से मांग हो कि जितने लोगों जल्द से जल्द कार्रवाई करें और मुसलमानों को जितना हर्ट सेंटिमेंट्स हुआ है उन लोगों से माफ़ी मांगे और शांतिपूर्वक महाराष्ट्र में वातावरण बनाए रखे।